मधून एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. मनोर हद्दीतील बोरशेती जंगलात रानडुकरांच्या शिकारीसाठी गेलेल्या शिकाऱ्यानं सावज समजून सहकाऱ्यांवरच गोळीबार केलाय आणि या गोळीबारात दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे मृत पावलेल्या दोघांपैकी एकावर शिगाव या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले असून दुसऱ्या मृत व्यक्तीचा जंगलात गाडून ठेवलेला मृतदेह पोलिसांच्या हाती लागलाय. एकोणतीस जानेवारी रोजी घडलेल्या या घटनेबाबत मनोर पोलिसांकडे बेपत्ता असल्याची तक्रारही दाखल करण्यात आली होती. त्यानंतरच पोलिसांना घटनेसंदर्भात उलगडा करण्यास तब्बल आठ दिवस लागले आणि या प्रकरणी आता आठ जणांना ताब्यात घेण्यात आलंय. या संदर्भात मनोज सातवी आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. मनोज,
वर्षा, पालघर पूर्व भागात असलेल्या बोरशेती गावाच्या जंगलातली ही एकोणतीस तारखेची घटना आहे. शिकारी या ठिकाणी शिकारीसाठी गेलेले होते आणि मोठा वर्ग म्हणजे त्यांच्यासोबत बरेच जण होते आणि यावेळी शिकार करत असताना काही जण त्यांच्यातल्या टीम मधले काही जण उशिरा आले, मात्र त्याची चाहूल लागू नये म्हणून ते गुपचूप येत होते. परंतु दुसरे जे शिकारी ज्यांच्याकडे बंदूक होती त्यांना ते सावधच आलं आहे असं समजून त्यांनी गोळीबार केला आणि या गोळीबारात सुरुवातीला एक जण जागीच ठार झाला आणि एक जण त्याच्यापैकी हा गंभीर जखमी झालेला होता. गंभीर जखमी झालेला होता, त्याला रुग्णालयात दाखल केलं, मात्र रुग्णालयात त्याचा मृत्यू झाला. परंतु एक जण जो जाग्यावरच मृत्यू झाला त्याला या जे शिकारी होते त्यांनी जंगलामध्येच एका झुडपामध्ये पुरून ठेवलेलं होतं. मात्र त्याची मिसिंग कंप्लेंट ही एकोणतीस तारखेलाच त्याच्या घरच्या लोकांनी मनोर पोलीस ठाण्यामध्ये दाखल केलेली होती. मात्र मनोर पोलिसांकडून या संदर्भात गांभीर्याने काही कारवाई केलेली नाही आणि त्यानंतर आता कुटुंबाने आक्रोश केल्यानंतर आज ही घटना उघडकीस आलेली आहे.
निश्चितच
सध्या तो मृतदेह आहे तो पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणी आतापर्यंत आठ
निश्चितच मनोज, या प्रकरणी काय होतंय बघावं लागेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.